नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर शुभ सकाळ. आणि आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच आनंद महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, आज आम्ही इथे आलो आहोत शेतामध्ये. आज पण मुळे काढायचे आहेत आणि जी करडई आहेत ना, तर करडईला पाणी भरायचं आहे खत मारून. तर इथे खताची गोणी करडईच्या शेतापाशी उतरून ठेवली आणि पुढे आलो आहोत मुळे काढण्यासाठी. आणि आता हे बघा, इथे आता मुळे उपटून घेत आहेत मी सुरुवातीला. आज देखील कोणी बायका वगैरे नाही येत, दोन बायका बोलवलेल्या आहेत आता, पण मग त्या वावरात आल्या तर बघूयात, कारण की भाजी काढण्यासाठी किंवा कामासाठी इथे बायका भेटतच नाहीत. खूपच त्यांच्या म्हणजे त्यांना विनवणी करावं लागते तेव्हा त्या येतात. आज येणार आहेत, बघूयात, आल्या तर ठीक आहेत, नाहीतर मग आता घरची घरीच काढू मुळे.
सारे किडे माझ्या पायावर येऊ राहिले.
पालक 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 घेऊ का?
हा घ्या ना. का विचारायचंय का मग पालक काय करायचंय? निबर झालाय का? निबर झाला. भाजी घ्यायला विचारायचं का घ्यायची? हा चालेल.
पालक आहे का? मी म्हणलं पाला आहे भाजी पाला का बरं मुळ्याचा पाला काय करणार?
अय ती बाई ती तोड राहिली ना.
आणि इथे या दोघीजणी आल्या होत्या मुळे काढण्यासाठी, तर यांनी शंभर शंभर काढले. आणि नंतर इथे पालकाचे जे पानं पानं आहेत ना ते घेत आहेत भाजीसाठी. आणि ह्या बघा, मुळे आणि पालक मिक्स होता ना, तर तो खूप निबर असा झाला आहे तो. तर तेच भाजीसाठी घेत आहेत पानं पानं तोडून. म्हटलं घ्या, विचारायची काय त्याच्यात तितकं.
बाई भागो बरं काव्या, भाग रे आमचं काव्या, अरे भाग.
हा.
आणि आता मुळे काढून झालेत आणि आम्ही चाललो आहोत घरी, कारण की त्या दोन बायका आल्यामुळं पटकन झाले, नाही तर मग खूपच वेळ होतो. आणि आता लवकर घरी चाललो आहोत. आणि मोटर चालू आहे तिथे करडईवर खत टाकून मोटर पण चालू केली होती, तर काही भरणं बाकी होतं तर आज चालू केली.
आणि हे बघा आता मुळे काढून झाले आहेत. हे ट्रॅक्टरची ट्रॉली भरून असे मुळे काढले आहेत आम्ही आता इथे. आणि आज आहेत ना तोड आणि आज आहेत ना लवकरच मुळे काढून झाले, म्हणजे अगदी पाच, आता पाचच वाजले असेल, पाच वाजता लवकर मुळे काढून झाले.
भाजी तोडती मम्मी.
कारण की काय झालं की दोन बायका आज भेटल्या, तर त्या बायकांनी शंभर शंभर मुळे काढले. तसं काल आहेत ना काल आमच्या आम्ही घरचे घरीच काढलेत ना, खूप उशीर झाला होता. आणि हे बघा काम करत असले ना, थांबा.
मम्मी भाजी ना नेऊ राहिली.
आणि इकडे बघा कामात जर असले ना तर कामामध्ये स्वतःच्या म्हणजे अवताराकडे सुद्धा <laughs> लक्ष राहत नाही. अवतार म्हणजे चेहरा वगैरे किंवा केस, तर हे बघ सगळं असं विस्करलेले आहे. कारण की सकाळपासनं म्हणजे आम्ही घरच्या घरी दोघांनी दोनशे मुळे काढले आणि त्या बायकांनी दोनशे असे चारशे पाचशे मुळे आहेत हे, त्यांनी अडीचशे अडीचशे काढले सॉरी. आणि आता हम्म आणि हे बघा माझ्या काव्याने इथे ना मस्त भाजी आणली आहे, पालकाची भाजी घेतली आहे.
हे बघ, थोडी भाजी आणली चुनून मस्त.
अजून घे ना बाई थोडी आपल्याला, अजून घे. आणि पहिले शेतामध्ये पालक होता ना, तर ती पालकाची भाजी अजून पण आहे. तर ती मस्त म्हणली मम्मी आपण पालकची भाजी घेऊ, पालकाचे मस्त भजे काढू आणि पालकाची भाजी पण करू, सुकी भाजी खूप छान लागते.
मस्त धुवून घेते हा मम्मी. चांगली मस्त
आणि तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते मी.
ना मस्त.
आणि इकडे बघा इथे माझी काव्या आहेत ना, नीट नीट तोड बाई. इथे माझी काव्या आहे ना भाजी तोडत आहेत पालकाची. तर हे बघा इथे पालकाची भाजी काढायचं काम चालू आहे माझ्या काव्याचं. आणि तिकडे ना शेजारी शेजारच्या शेतामध्ये ना भाजी काढायचं काम चालू आहे. हे बघा तुम्हाला दाखवती. तिकडे ना खूप साऱ्या, थांबदम एक मिनिट, त्या शेतामध्ये ना खूप साऱ्या बायका आहेत ना भाजी काढत आहेत.
मम्मी इकडे मम्मी.
तर तिकडं नेमकं काव्या अजून थोडी घे ना बेटा.
मम्मी मी धुवून घेते.
आणि हे बघा इकडं करडई आहेत ना, आता करडईवर पण पाणी चालू करून दिलेलं आहे. भरली आहे करडई.
माझी धुली बघ.
झाली का उभारायची? मग काय करत्या, थांबून घ्या त्या. काय घरी जाऊन करू आता, चला.
ओय, घास कुठं आहे मम्मी?
आता हे परत सोडायचं का बांधिलं ते?
अय घास कुठे?
हा सगळं गाळगाळ होऊन जाईल.
घास कुठे? घास.
हा करा बंद. ग्लास बादलीमध्ये, बादलीमध्ये
अय घास. नाही बाबा, थांबा.
तुम्ही ग्लास कुठे ठेवला? पाणी पेले ना बादलीमध्ये बाई, बादली ते. आणि तिकडे आता माझे मिस्टर गेलेत मोटर बंद करण्यासाठी, कारण की अं, काव्या लवकर घे पटकन पाणी, मोटर बंद होईल. पाणी प्यायचं, पटकन घे, पटकन घे. थांबव तिला पाणी प्याव द्या, घे पटकन, थोडं मला दे ग बाई. आणि काम जर केलं ना कामामध्ये खूप तहान लागते. पे पटकन लवकर पे पाणी, तू मला पाणी दे, पाय नंतर धू, घरी जाऊन धुवायचेच पाय ना.
आ? माझा ड्रेस वल्ला जातो बाबा, राहिले.
दे पटकन पाणी मला दे. आणि हे बघा सकाळपासून मस्त करडईला खत टाकलं, खत फोकून दिलं. त्याच्यानंतर फवारणी फवारणं नाही केली, कारण की ते बोलले होते मी फवारायचा पंप आणतो, पण म्हटलं नका आता, कारण की मुळे पण काढायचे आहेत, मग खूप उशीर होईल.
लवकर लवकर चला.
हम्म.
अरे या. गेलं ना बघ तुझ्या मला कसं झालं.
आणि बघा आता मोटर बंद केली आहे. काव्याचं काय पाणी भरून झालं नाही, मी तर पेली पाणी, आता राहिले हा ना.
पाय धुवायचे होते.
पाय आता घरी जाऊन धुऊ, जाऊ दे, दे ठेवून ग्लास ठेव, घरी जाऊन पाणी पिता येईल, दे ठेवून.
इथं कुठं कुठं पाणी पेली मग ती कोण बकरीसाठी रागू राहिलं.
आणि हे बघा थोडी आता मी परत थोडी भाजी घेते. भाजीपाना किती मस्त आहे बघा, अशी हिरवीगार अशी मस्त मस्त भाजी आहे पालकाची ना.
मी तोंड घेतली.
तोड थोडी, तोड अजून.
ते बघ किती मोठं आहे. चल इकडे.
माझी काव्या बघा ना किती दमली हा ना काव्या. काव्याने लय काम केलं बाई. अगं तिन्ही भर नको घेऊ बाई, कवळी कवळी घे ना इकडची. हा कोवळी कोवळी भाजी घ्यायची काव्या. मस्त आहे ना काव्या, मस्त आहे बघ.
हम्म.
या आले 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 या असे ना काव्या, कोवळे कोवळे पानं तोडायचे बघ.
ते बघ किती मोठं आहे. हो धर.
कोरडी भाजी झाली पाहिजे आपल्याला. चाल चाल टाइम झाला, चाल पळ बघ.
हे बघ एवढा मोठा पान. हे बघ. थांबा बाबा बाबा थांबा.
आणि इकडे बघा आता शेतामधून घरी आल्याच्या नंतर ते मार्केटला गेले, मुळे विकून आले. त्याच्यानंतर मी पण घरातलं सॉरी घरातलं थोडंसं गोठ्यातलं सर्व आवरलं. आणि त्यानंतर आज खूप म्हणजे दमलेलो पण होतो आणि म्हटलं मग थोडासा भाजीपाला पण घ्यायचा होता, कारण की उद्या मुलाला स्कूलमध्ये जायचं होतं. तर मग भाजीपाला घेण्यासाठी आलो आहोत रोडला आणि म्हटलं काहीतरी आता मग बाहेरच काहीतरी खाऊयात आणि मग घरी जाऊ. तर इथे भाजीपाला मी घेत आहे, हे बघा.
वांगे काही घेतले नाही कारण थोडे खराब होते. त्याच्यानंतर इथे मी घेतले आहेत ह्या मिरच्या तळण्यासाठी. आणि आता मुलाच्या पण टिफिनला काहीतरी घ्यावे लागणार आहेत.
बाई, आता शेतकऱ्याचा भाजीपाल्याला बाजार नाही.
कॅमेरामॅन जल्दी फोकस करो, फोकस करो, फोकस करो.
आणि इथे मी घेत आहेत टमाटे, कारण की माझ्या मुलाला टमाटे खूप आवडतात. आणि त्याचं मन काय आहेत ना, इथे मला जे माझ्या मुलांना आवडतात ते तोच भाजीपाला घ्यायचा असतो. आणि थोडासा आमच्या पसंतीचा घेत असते मी इथं, कारण की माझी मुलं आहेत ना, म्हणजे मुलगी नाही स्पेशली मुलगा, कारण की मुलगी माझी काही पण खाते, कुठली पण भाजी, पण माझ्या मुलाचं तसं नाही आहे. त्याला ही भाजी आवडत नाही, ती नाही आवडत. त्याच्या दोन तीनच अशा भाज्या आहेत की त्याच कराव्या लागतात. मग तोच भाजीपाला घ्यावा लागतो, नाहीतर मग तो खातच नाही. टिफिनला जर दिलीत ना त्याला न आवडणारी भाजी तर मग खाणार नाही आहेत. त्याला जी आवडते ती भाजी दिली ना मग ती खातो खातो. मग आता मी तर तोच भाजीपाला इथे घेत आहेत. आणि हे बघा अगदी असे फ्रेश फ्रेश तांबाटे आहेत. आता इथे एक किलो तांबाटे घेते. आणि तुम्हाला खरं सांगू का, तुम्हाला माहीत असेल की मुळ्याला म्हणजे बाजार नव्हती किंवा मुळा थोडासा खराब होता, मी बोलली होते. तर आपल्या शेतकऱ्या म्हणजे जो शेतकरी आहेत ना, शेतकरी शेतकऱ्यांकडून जो भाजीपाला घेतात ना व्यापारी वर्ग, तर खूप असं म्हणजे त्यावेळेस भावच राहत नाही किंवा खूप स्वस्त घेतात. पण हे जे भरेकरी आहेत या भऱ्याकड भऱ्याकरांकडनं आपण जर भाजीपाला घेतो ना, इतका महाग असतो. तर आता हे बघा टमाटे अगदी चाळीस रुपये किलो मी इथे घेतले आहेत. आणि टमाट्याला मार्केटमध्ये रेट आहेत फक्त शंभर दीडशे रुपये जाळी, मोठं कॅरेट जे आहेत ते शंभर दीडशे रुपये. तर त्याच्यामध्ये किती किलो टमाटे बसतात, भरपूर. तर खूप बाजार आहेत भऱ्याकड्यांकडे भाजीपाला घेत असताना. तर आता मी इथे टमाट्यांच्या नंतर घेतले आहेत ढोबळी मिरची. पावशेर पावशेर घेते, कारण की पावशेर भाजीपाला पण खूप जास्त होऊन जातो, घरात काय इतके जास्त खाणारे नाही आहेत. त्याच्यानंतर इथे घेतला होता मी वाल, कारण की माझ्या आयुषला वालाच्या शेंगा पण खूप आवडतात. आणि त्याच्यानंतर आम्ही इकडे आलो होतो इथे पावभाजी खायला, कारण की म्हणजे दुसरं काही जेवण वगैरे करायचं का रोडला मला कुठल्याच हॉटेलमधलं काही आवडत नाही आहेत, फक्त रोडची पावभाजी आवडते. आणि मग जेवण वगैरे म्हटलं तर मग आम्ही वृंदावनला तिकडे जातो. तर इथे राईस पण घेतला होता.
आणि मी जेव्हा भाजीपाला घेत होती ना, तर तेव्हा मुलांनी पाणीपुरी, रगडा पॅटीस ते पण खाल्लं होतं. तर मग इतकी काही भूक नव्हती, म्हणून आता आम्ही इथे राईस आणि पाणीपुरी घेतली आहेत. सॉरी, राईस आणि पावभाजी इथे खात आहोत. हे बघा,
पकडो इसे.
माझ्या काव्याचं खाणं बघा, ती प्रत्येकाच्या प्लेटमध्ये खात आहेत. तिचं असंच असतं, कुठे पण जा असंच करत असते. आणि आम्ही आत्ता खाल्ल्याच्या नंतर आलो आहोत बाहेर काउंटरवर बिल देण्यासाठी. आणि मग इथं मस्त बॉडी शोप आणि खडीसाखर घेत आहोत. आणि थंडी खूप सारी आहेत बाहेर. मी नेमकं स्वेटर वगैरे घालायची विसरली. आणि इकडच्या साईडला बघा, इथे मस्त दत्ताचं मंदिर आहे छोटंसं. आणि हे जे हॉटेल आहेत ना, आता नवीनच झालं आहेत, एक सात आठ महिने झाले असेल. तर ठीक आहे, सर्वांना गुड नाईट आणि भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.